गडचिरोली पोलीस आणि नक्षलवाद्यांमध्ये जोरदार चकमक झाली. एटापल्ली तालुक्यातील गट्टा जांबिया पोलीस ठाण्याच्या हद्दीतील मौजा मोडस्क्या जंगल परिसरात काही माओवादी लपून बसले असल्याची विश्वसनीय माहिती पोलिसांना मिळाली. माहितीच्या आधारे अहेरीचे अतिरिक्त पोलीस अधीक्षक श्री सत्य साई कार्तिक यांच्या नेतृत्वाखाली पाच सी सिक्स्टी पथके सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रवाना करण्यात आली आणि परिसराच्या बाहेरून नाकेबंदी झाली. शोध मोहीम दरम्यान माओवाद्यांनी पोलिसांवर गोळीबार केला. त्यांना पोलिसांनी प्रत्युत्तर दिले. चकमकीनंतर जंगल झडती घेतल्यावर दोन महिला माओवाद्यांचे मृतदेह, एक स्वयंचलित ए के फोर्टी सेव्हन रायफल, एक अत्याधुनिक पिस्तूल, जिवंत दारुगोळा आणि मोठ्या प्रमाणावर माओवादी साहित्य जप्त करण्यात आले. कारवाई अद्यापही जंगल परिसरात सुरू आहे.
आज सकाळी गडचिरोली पोलीसला गोपनीय माहिती भेटली होती, खात्रीशीर माहिती होती की मोडस्के जंगल परिसर जे गट्टा जांबिया पोलीस स्टेशन पासून सात किलोमीटर उत्तर पश्चिम दिशेला आहे, तिथे गट्टा दलमचे काही माओवादी तिथे धबा धरून बसले आहे आणि त्या अनुषंगाने तात्काळ अपर पोलीस अधीक्षक अहेरी श्री सत्यसाई कार्तिक चे नेतृत्वाखाली पाच सी सिक्स्टीचे पथक अहेरीवरून रवाना झाले होते आणि गट्टा पोस्ट पार्टी आणि सी आर पी एफचे वन नाईन्टी वन बटालियनचे ई कंपनीने जंगल परिसरात आउटर कॉर्डन लावलं आणि नंतर जेव्हा आमचे इनर कॉर्डनमध्ये सी सिक्स्टीचे जवान ते जंगल परिसर सर्च करत होते तेव्हा माओवाद्यांनी त्यांच्यावर प्रचंड गोळीबार सुरू केले. त्यांचे चोख प्रत्युत्तर आमच्या जवानांना दिले आणि एक तास लगभग चाललेल्या चकमकीनंतर जेव्हा एरिया सर्च आमच्या जवानांना केले तर तेव्हा तिथे दोन महिला माओवाद्यांचे मृतदेह सापडलेले आहे. दोन्हा दोघांची ओळख पटलेला आहे. एक महिला माओवाद्यांसोबत एक ए के फोर्टी सेवन आणि काही live अम्युनिशन्स भेटलेलं आहे आणि दुसरी महिला माओवाद्यांसोबत एक सोफिस्टिकेटेड पिस्टल आणि live अम्युनिशन आणि इतर साहित्य पण भेटलेलं आहे.
maharashtra TV twenty four करिता अभिषेक भटनागर, गडचिरोली.
इस खबर के प्रायोजक है शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी, Nagpur का भव्य शोरूम। अनुभवी डॉक्टर से सज्ज सभी प्रकार की आयुर्वेदिक दवाइयाँ मिलने का एकमात्र स्थान। अनुभवी वैद्य एवं डॉक्टर द्वारा जटिल एवं जीर्ण रोगों पर विशेष आयुर्वेदिक उपचार उपलब्ध। इनका पता शिवशंकर आयुर्वेदिक, डॉक्टर मंगला केतकर हॉस्पिटल के सामने, महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, Nagpur.